आणि आज त्याने आम्हाला तीस जूनच्या आत आम्ही हा निर्णय घेत आहोत असं सांगितलं. हा जो जनक्षोभ उसळलेला आहे शेतकऱ्यांचा, हा आवरायचा असेल तर तुम्हाला तारीख सांगण्याशिवाय पर्याय नाही. राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाही. मरणाच्या दिशेनं जाणाऱ्या बळीराजाला वाचवणं हे सगळ्यात मोठं प्रायोरिटीचं काम सरकारपुढं असलं पाहिजे. जवळजवळ दोन अडीच तास चर्चा झाली आणि आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की तारीख घेतल्याशिवाय चर्चा संपणार नाही, गोलमोल उत्तर आम्ही ऐकणार नाही. फार दिवस झाला ऐकतोय आम्ही योग्य वेळ योग्य वेळ. आम्ही या अटीवरच चर्चेला आलेलो होतो की आज आम्हाला तारीख मिळेल आणि आज तारीख सांगितली जाईल असं आम्हाला सांगितलं गेलं काल, म्हणून आम्ही तिथून नागपूरहून उठून आज चर्चेला आलो आणि आज त्याने आम्हाला तीस जूनच्या आत आम्ही हा निर्णय घेत आहोत असं सांगितलं.
तारीख दिली आहे पण हमी दिली आहे का?
दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी ही तारीख दिलेली आहे आणि त्यांना आम्ही सांगितलं की आज Maharashtra मध्ये आंदोलनाची जी तीव्रता आहे तुम्ही बघताय, शेतकरी आक्रमक झालेला आहे, तहसीलदारच्या गाड्या फुटल्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या गाड्या फुटल्या, मंत्र्यांच्या गाड्या फुटणारच नाही त्याची काही गॅरंटी नाही आहे. तेव्हा हा जो जनक्षोभ उसळलेला आहे शेतकऱ्यांचा, हा आवरायचा असेल तर तुम्हाला तारीख सांगण्याशिवाय पर्याय नाही. राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाही, आर्थिक अडचणीत आहे, हे आता आम्ही ऐकून घेणार नाही. बाकी मोठे खर्चिक प्रकल्प पाहिजे तर बाजूला ठेवा, परंतु आज मरणाच्या दिशेनं जाणाऱ्या बळीराजाला वाचवणं हे सगळ्यात मोठं प्रायोरिटीचं काम सरकारपुढं असलं पाहिजे. कारण बाकी क्षेत्रामध्ये सुद्धा अडचणी आहेत, नाही असं नाही, परंतु आज दररोज आठ या दरानं शेतकरी आत्महत्या करायला लागलाय आणि त्याला त्याच्या मनात जर जगण्याची उमेद निर्माण करायची असेल तर किमान त्या शेतकऱ्याला एक दिलासा दिला पाहिजे की आम्ही बाबा तीस जूनला का होणार तुमचं तुम्हाला कर्जातून बा बाहेर काढतोय, हा दिलासा दिला पाहिजे. आणि बँकांना सांगितलं पाहिजे जे थकीत कर्जदार आहेत त्यांना दोषीस लागून देऊ नका, त्यांना त्रास देऊ नका. ते या गोष्टी त्यांनी मान्य केल्या आणि म्हणून आम्ही तुर्तास आंदोलन काही काळासाठी स्थगित केलं आहे. पण यात काही प्रगती होत नाही किंवा सरकारनं फक्त वेळ मारून नेण्यासाठी तारीख घेतली असं ज्यावेळी लक्षात येईल त्यावेळी आत्ता झालं याच्यापेक्षाही उग्र आंदोलन होईल.